नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. उद्याचा दिवस दहा जून मोठा दिवस आहे. खास करून महाराष्ट्राच्या कुंडलीमध्ये मोठा दिवस आहे. मोठा यासाठी की दोन दोन राष्ट्रवादीचा उद्या वर्धापन दिन आहे आणि सध्या एकत्रीकरणाची चर्चा आहे. ठाकरे बंधू एकत्र येत आहेत का? ते एकत्र येण्याची शंभर टक्के हजार टक्के म्हणजे आचार्य अत्रे असते, आचार्य अत्रे म्हटलं असतं की हजार टक्के नाही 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 असं हजार वेळा म्हटलं असतं. दोन ठाकरे बंधू एकत्र येऊ शकत नाहीत असं म्हटलं असतं. आता एकत्र आले पाहिजे दोन ठाकरे बंधू, ही महाराष्ट्राची मनापासूनची सदिच्छा आहे. हे दोन भाऊ एकत्र आले पाहिजे. पण ते येणार का? तोच प्रश्न राष्ट्रवादीबद्दलही आहे. राष्ट्रवादी राष्ट्रवादी तशी म्हणजे आहे, राजकीय पक्ष आहे तो, पण ते ते सर्व काय कुटुंबामध्येच आहे, ते घराणेशाहीच आहे. आपल्या राजकारणाला घराणेशाहीचा शाप लागलाय काय? आधी इंदिरा गांधी घराण्याची घराणेशाही पाहिली आपण, आता इकडे पाहतोय आपण. म्हणजे एकोणीसशे नव्याण्णव साली शरद पवार वेगळे झाले, त्यांनी आपलं वेगळं दुकान लावलं. त्यांनी सांगितलं की सोनियाजी काय ते विदेशी आहेत, विदेशी मुळाचे आहेत, त्यामुळे आपलं आपलं काही जमणार नाही. त्यांनी वेगळं दुकान लावलं. ते पाहतोय आपण दुकान किती चाललं, काय चाललं. आता या दुकानाला पं पंचवीस वर्ष होत आहेत. त्यानिमित्त पुण्यामध्ये जंगी कार्यक्रम आहेत. पण चर्चा होती की या दिवशी दोघंही एकत्र येतील, एकत्रीकरण होईल. कारण आता लढायसारखं असं काहीच राहिलं नाही. कोणाशी लढणार तुम्ही? म्हणजे आता शरद पवार कोणाशी लढणार? आता ते लढू शकत नाही. त्यांनी आपली मुलगी सुप्रिया सुळे मोदी सरकारच्या शिष्ट मोदी सरकारने जी शिष्टमंडळ पाठवली ऑपरेशन सिंदूरसाठी, सात शिष्टमंडळ पाठवले, त्यातलं एका शिष्टमंडळाचं कॅप्टन सुप्रियाताई होते.
आणि त्यांनी त्या ज्या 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 देशात गेल्या त्या देशात त्यांनी सांगितलं की की मोदी सरकारने कसं व्यवस्थित निर्णय घेतलेला आहे ऑपरेशन सिंदूरच्या बाबतीत, मोदी सरकारची काय भूमिका, त्याचं समर्थन केलं आहे सुप्रिया सुळेंनी. मग आता कुठल्या तोंडाने त्या इकडे विरोधी बाकावर बसणार आहेत? तिकडे राहुल गांधी आरडाओरडा करतोय ऑपरेशन सिंदूरवर, आणि इकडे विरोधी बाकावरच्या म्हणजे विरोधी पक्षावरच्या राष्ट्रवादीच्या सुप्रियाताई मोदींच्या शिष्टमंडळ मोदींच्या नेतृत्व सरकारमधल्या शिष्टमंडळात जाऊन आल्या, जग पाहून आल्या. त्यामुळे आता आता राष्ट्रवादी म्हणजे आता शरद पवार म्हणजे आता सुप्रियाताईच मानल्या पाहिजेत, कारण शरद पवारांना मागे विचारलं होतं की दोन राष्ट्रवादी एकत्र येणार आहेत का? शरद पवार म्हणाले सुप्रिया सुळेंना मला माहिती नाही, सुप्रियाताई सांगतील. तर सुप्रियाताई आता बोलायला तयार नाही. सुप्रियाताई म्हणतात पक्ष कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन. आता कुठल्या नेत्याने कुठल्या कार्यकर्त्यांना विचारात घेऊन कधी निर्णय केला आहे का? पण तसं म्हणावं लागतं, कारण आपल्याकडे लोकशाही आहे, कार्यकर्त्यांना विचारावं लागते वगैरे वगैरे. कार्यकर्त्यांना विचार निर्णय झाले असते तर आपल्या लोकशाहीची ही अशी परवड अशी अवस्था झाली नसती. पण ते बोलावं लागते. आता सु सुप्रियाताई वेगळा कार्यक्रम उद्या होईल तो, इकडे अजितदादा तेही वेगळा कार्यक्रम करतील. मग यातून सिग्नल काय जातोय? म्हणजे दोन काका पुतण्याचं एकत्र येणं लांबलं आहे का? म्हणजे त्याचा विषय हा आहे की एकत्र येणं लांबलं आहे का? म्हणजे आणि हे शरद पवारांची स्टाईल आहे. शरद पवार कधी सहजा कोणतीही गोष्ट नॉर्मल कोर्समध्ये करत नाहीत. ते शरद पवारांना स्वतःला मिस्टर अनप्रेडिक्टेबल ठेवायला फार आवडते, आवडत आलेलं आहे. त्यांनी गेली पन्नास वर्षे जे राजकारण केलं ते स्वतःभोवती असं संभ्रमावस्थेत ठेवून, म्हणजे लोकांना संभ्रमावस्थेत वाटतं साहेब कुठं जातील, इकडे जातील की इकडे जातील.
सर्वांचं टेन्शन वाढवायचं, सर्वांचं बीपी वाढवायचा, म्हणून शेवटी मनाला येईल तसा निर्णय करायचा. हे शरद पवारांचं आतापर्यंत राजकारण राहिलं आहे. त्याला काही असं आधार आहे, म्हणजे मूलभूत आधार आहे असं त्याच्यातलं काही भाग नाही. त्यांनी त्यांनी वेगळी राष्ट्रवादी का काढली आणि नंतर सोनियाजींच्या म्हणजे सोनियांच्या नेतृत्वातल्या काँग्रेस सरकारमध्ये कृषी मंत्री म्हणून ते का गेले, याला काहीच आधार नाही. म्हणजे शरद पवारांची इच्छा झाली, गेले. शरद पवारांना वाटलं त्या विदेशी आहेत सोनिया गांधी, बाहेरचे आहेत, विदेशी मुळाचे आहेत, वेगळा पक्ष काढला. हे जे आपले पुढारी जे आहेत ना, स्वतःच्या आपापले जे लॉब्या चालवतात, त्यामुळे आपल्या लोकशाहीचा बट्ट्याबोळ झाला आहे. त्यामुळे उद्या राष्ट्रवादीचा धाव, उद्या दहा जून राष्ट्रवादीचा वर्धापन दिन आहे. पण राष्ट्रवादी सध्या आहे कुठं? राष्ट्रवादी मोदींनी केव्हाच हायजॅक केली आहे. म्हणजे सत्तेतली सत्तेतली राष्ट्रवादी म्हटलं तर अजितदादांकडे पाहावं लागेल. अजितदादांची राष्ट्रवादी त्यांच्याकडे सध्या आहे सर्व. सध्या अजितदादा ते बीजेपी सोबत आहेत. बीजेपीच्या मंत्रिमंडळात, बीजेपी ज्या मंत्रिमंडळात मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, त्यांच्या नेतृत्वात उपमुख्यमंत्री म्हणून अजितदादा आहेत. म्हणजे अजितदादा भाजपसोबत आहेत. आणि आता सुप्रिया सुळे म्हणजे शरद शरद पवारांची कन्या या मोदी सरकारसोबत जाऊन आल्यात विदेश दौऱ्यावर. विदेश म्हणजे ऑपरेशन सिंदूर मिशनवर. मग आता आता या दोघांनी लढायचं कोणाशी? सुप्रिया सुळे सांगितलं की मोदी सरकारचे निर्णय कसे व्यवस्थित आहेत, योग्य आहेत, आणि इकडे अजितदादा तो फडणवीसांच्या सोबत बसून ते सर्व रोजच गीता वाचतायत. त्यामुळे आता लोक म्हणजे लोक लोक कन्फ्यूज झालेले आहेत. म्हणजे शरद पवारांचा हा छंद राहिला आहे गेली पन्नास वर्ष की लोकांना कन्फ्युजनमध्ये ठेवायचं, संभ्रमावस्थेत, आणि हा एक एक झटका द्यायचा, धक्का तंत्र जे सध्या मोदी करताय.
त्यामुळेच आता उद्या मोठा दिवस आहे आणि शरद पवार आपले ज्येष्ठ नेते आहेत. अजूनही महाराष्ट्राला ते आपलेसे वाटतात. ते उद्या काय बोलणार आणि आपल्या कन्येला काय मेसेज देणार, इकडे बसायला सांगणार की तिकडे बसायला सांगणार की काही सांगणार नाहीत, इशारा इशाऱ्यामध्ये काम होणार, याकडे पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे. तुम्हाला काय वाटते, काय करायला पाहिजे बापले मुलीने? कॉमेंट करा. नमस्कार.